नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आज आहे गुरुवार आणि गुरुवार आहे त्याच्यामुळे सगळं काही असं पटपट आवरावं लागतं, नंतर पूजा असते. तर बघा बाहेर किती छान वातावरण झालेलं आहे, सूर्य उगवलेला आहे, मस्त वातावरण दिसतंय बघा. इथं बघा हे झाडात तुम्हाला दिसतंय का, झूम करून दाखवते बघा, मस्त असं वातावरण झालेलं आहे, छान असं फ्रेश सकाळचं. चला तर आता लगेच कामाला सुरुवात करते. तर बघा, सर्वात पहिल्यांदा म्हटलं आज उपवास आहे तर फरशी पुसून घ्यावी. तशी मी काल खूप छान घासून पुसून फरशी स्वच्छ केलेली आहे, तरी पण उपवासा दिवशी मी सकाळचं अगोदर फरशी पुसून घेते आणि नंतरच मग आपलं स्वयंपाक वगैरे करायला चालू करते. तर म्हटलं चला फरशी पुसून घ्यावी आणि नंतर मग बाकीची कामं आवरावी. तर आज गुरुवार आहे त्याच्यामुळे मला उंबऱ्याचंसुद्धा पूजन करायचं आहे, म्हणजे हळदीने आपण जे पूजन करतो ते उंबऱ्याचंसुद्धा मला करायचं आहे. तर इथं सर्व फरशी पुसून मग उंबऱ्याचंसुद्धा मी पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि मग पूजन करते. तर इथं चालू होतं माझी सकाळची गडबड, सकाळचं वातावरण खूप धावपळ असते, कारण आपल्याला बघा म्हणजे मला नंतर स्टिचिंगचं कामसुद्धा असतं, त्याच्यामुळे घरातली कामे पटपट आवरून नंतर मग स्टिचिंगचं काम करायचं असतं. तर ज्या लेडीज स्टिचिंगचं काम करतात त्यांना माहीतच असेल खूप धावपळ ओढते बघा आपली स्टिचिंगचं काम करताना, घरातलं काम. तर बघा इथं खूप छान असं बाहेरचं वातावरण होतं आणि इथं बघा जास्वंदीला फुलं किती आले, भरपूर फुलं आले आहेत. आता पाऊस पडून गेला त्याच्यामुळे फुलं खूप लागायला लागलेली आहेत. पाऊस पडायच्या अगोदर फुलं एवढी लागत नव्हती. बघा किती छान असं जास्वंदाचं उमललेलं आहे, बघा किती छान असं हिरवंगार झाड पण दिसते. तर आता इथं मी आलेले म्हणजे बाहेर फुलं तोडून आणली, तोपर्यंत इथं आता फरशी जी पुसलेली होती ती इथं सुकली, तोपर्यंत मी बाहेर फुलं तोडून घेतली. तर आता मुलांच्या डब्यासाठी म्हणून मग मी इथं भेंडीची सुकी भाजी करणार आहे, स्वामींसाठी खास म्हणून असं शेवळ्याची खीर करणार आहे आणि चपाती असं स्वामींना पण नैवेद्य दाखवणार आणि मुलांना पण डब्याला भेंडी देता येईल आणि चपाती, या पद्धतीनं असं मी आजचा स्वयंपाक बनवणार आहे. तर सर्व काही मी अगोदरच बनवून घेते. आणि बघा इथं रात्री मी असं शेंगदाणे, खारे शेंगदाणे करून घेतले होते, ते डब्यात भरून ठेवले. त्याच्यानंतर हे जे शेंगदाणे आहेत ते भाजून घेतलेले, भाजीसाठी आम्ही असं एकदमच शेंगदाण्याचं कूट करून ठेवतो. तर हे शेंगदाणे पण मी बारीक करून घेते, म्हणजे एकदमच आपल्याला भाजीसाठी एक दोन ते तीन दिवसाचं एकदमच बारीक करून घेतो आणि ठेवून देते मग मी, म्हणजे लागेल तसं वापरायचं. एखाद्या मुलांनी शेंगदाण्याचा लाडू मागितला तर तोही लगेच करून देता येतो. तर इथे मी अजून चहा केलेला नव्हता, तर इथं चहा अगोदर करून घेते. चहा पिल्याशिवाय काय दिवसाची सुरुवात होत नाही. तर मी मस मसालासुद्धा एकदम करून ठेवते. तर इथं बाहेरच्या वातावरणात असं छान असं मी इथं चपात्या करून घेते.
खूप छान बाहेर वातावरण असतं बघा सकाळचं आमच्या इकडे गावाकडचं, खूपच मस्त असतं. आणि मग मला बाहेर बाहेर असं चपात्या करायला आवडतं चुलीवरती, त्याच्यामुळे मी बाहेरच असं चपात्या इथं करून घेत होते. तर पटपट चपात्या झाल्या की माझी को म्हणजे भाजी पण झालेली होती, शेवयाची खीर पण मी करून ठेवलेली होती. फक्त हे चपात्या राहिल्या तर त्या मी इथं बाहेर करून घेत होते. तर पटपट चपात्या करून झाल्यानंतर लगेच देवपूजा करायची, नंतर स्वामींची पूजा मांडायची. तर हे सगळं मग करून घ्यायचं. तोपर्यंत मुलांचं पण शाळेचं टायमिंग होत असतं, त्यांचं आवरायचं, त्यांचे डबे भरायचे. तर सकाळची खूपच गडबड असते, प्रत्येक महिलेला सकाळची खूप गडबड असते, कारण सकाळची कामेच भरपूर असतात. तर नंतर स्व चपात्या झाल्यानंतर मग मी इथं पूजा वगैरे देवपूजा केली होती, स्वामींची पूजासुद्धा मांडलेली होतीच. आणि नंतर मग मी सगळं काम झाल्यानंतर पुस्तक वाचना वाचते. प्रत्येक गुरुवारीच मी तसंच करते. तर बघा छान अशी मी इथं पूजा मांडून घेतलेली आहे स्वामींची सुद्धा. नैवेद्याचं ताट ठेवलेलं आहे, स्वामींना पाणी ठेवते मी. या पद्धतीने मी पूजा मांडते. साधी सुधी सिंपल माझी पूजा असते. तर तुम्ही कशी म्हणजे ज्या महिला या करतात तर कशी पूजा मांडता, या पद्धतीनेच मांडता का, तर मला कमेंटमध्ये सांगा. तर माझी पूजा तुम्हाला आवडली का ते सांगा. तर बघा इतकी सारी फुलं मी तोडून आणलेली. त्याच्यानंतर सर्व काम झाल्यानंतर बघा या पद्धतीने इथं मी बाही डिझाईन कटिंग आणि स्टिचिंग केलेलं आहे. खूप छान बाही डिझाईन अगदी कमी वेळात तयार झालेली आहे. तर याचा फुल व्हिडिओ मी सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलवरती नक्की अपलोड करणार आहे, तर नक्की जाऊन बघा. त्याच्यावरती मी डिटेलमध्ये त्याच्यावरती याच कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ अपलोड के करणारच आहे. तर बघा इथं या पद्धतीनं तर काठपदर साडीवर साडीवरचा हा ब्लाऊज आहे आणि त्याची मी अशी सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन तयार केली आहे आणि अगदी कमी वेळात होते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा किंवा तुम्ही जर महिला शिवत नसाल तर शिवून घ्या नक्की या पद्धतीने, खूप छान दिसते घातल्यानंतर. आणि कसं केलं इथं पण बघा मी वरच्या साईडला सुद्धा असं बाहीला स्टिच करून घेतलं आणि नंतर याच्यावरती मी अशी छोटीशी अशी लेस लावलेली आहे, म्हणजे आपल्या आवडीनुसार लावायची आणि कमीत कमी वेळात सिंपल अशी बाही डिझाईन आपली तयार होते. तर एक बाही मी अगोदरच तयार करून घेतलेली आहे आणि ही नंतर तयार करून घेतलेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मैत्रिणींनो? अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.